तर नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे आमच्या गावचा बाजार.
जरा जेवले म्हणे बोल जरा मोठ्यानं.
इथं आला तर असतो गावात. तर आमच्या गावचा आज होता बाजार. खरं तर आज बुधवारचा बाजार असतोय आमच्या गावचा इथला. तर आज पप्पा गेलं बाजार आणायला मस्त असं. आणि हां, आणि मी सांगितलं होतं पप्पाला मासा आणायला.
तनुजानं हळूच मासं सांगितलं ते आणायला.
मग पप्पानं मासं मस्त आणले आहे गावातनं, बाजारातनं. तर मी काय करणार आहे, आज माशाची रेसिपी बघणार, म्हणजे करणार आहे. लय दिवस नाही, म्हणजे लय दिवसातनं ही रेसिपी टाकणार आहे माशाची, म्हणजे मी पण तसं नाही, पण मी माशाची रेसिपी करणार नाही, तर करणार आहे मम्मी. मला काही येत नाही, म्हणजे येत आहे, म्हणजे तसं थोडं थोडं येत आहे, है ना?
हा.
थोडं थोडंच येत आहे, पण त्यातलं तसं हलवणं आणि ही ती तसलं असलं येते आपल्याला काम.
थोडं थोडं येत आहे.
हां, तर आता ती मम्मी करणार आहे सगळी माशाची रेसिपी. तर पुढं बघत राहा कंटिन्यू रेसिपी आमची. तर आता इथं मासा, इथं मुंडके.
1 किलो मासा इथं बघा.
1 किलो मासं आणि इकडे मुंडकी काढून ठेवले.
चारच मुंडक्याचा रस्सा करायचा आहे, कारण रस्सा कोण खात नाही, त्याच्यामुळे थोडासा रस्सा करायचा, त्यामुळे चार मुंडकी घेतली ती. तिथं आलं, लसूण, टोमॅटो, त्याचं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलंय.
आणि हे आहे खोबरं.
तर हे सगळं मासं पण सगळं धुवून घेतले ते. आणि आता ही तेल आहे, मासं तळलेलं तेल आहे, पण बघू आता ह्याला बघू.
पहिलं तर खरं मासा स्वच्छ धुवून घेणे.
ऐका मॅडमचं.
हां, मग बरोबरच आहे की. स्वच्छ धुवायचं असतं मासा का, मग तसंच आणून घे, तसंच हे करायचं.
बरं चला दाखवा आता इकडं. पहिलं तर ते तेल टाकून घेते, कारण मासं तळायला तेल आहे, आता ह्याच्यासाठीच वापरायचंय. घेतलंय बघा मी.
ऐ, तेल उडायच लागले कसं पाहिजे आता.
आणि आता हे मसाला बारीक केलेला आहे, पण ती पण टाकून घेऊया. बस अगं त्याला तेवढा ना बस बस तेवढा. मस्त असा मसाला भाजून घ्यायचा बघा. आणि लई दिवसात ना मी मासं केलं होतं, पण गॅसवर केलं होतं. आज चुलीला मस्त असं वातावरण, फ्रेश असं वातावरण आहे संध्याकाळचं, आणि बाहेर चुलीवर करायला पण भारी वाटतंय, त्याच्यामुळे बाहेर मासं करायला चालू आहे. तर नाकात शिरला वास.
कोणाच्या अंधार पडलाय सांगा पहिलं.
अंदाज सगळ्याच पडतोय.
म्हणून म्हणलं कोणाच्या अंधार पडलाय सांगा.
जवळ येऊन जवळ आणून दाखवलं तर लय बरं होईल.
तरी बघा आली मी इकडच्या साईडला.
मग असं मसाला भाजून घेतला. इथं बाजरीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ पण मी टाकून घेणार आहे थोडंसं ह्याच्यात. ते पण हलवून घ्यायचं चांगलं, कारण बाजरीचे आमच्या इकडं बाजरीचं पीठ टाकायला कालवणात म्हणजे प्रसिद्धच आहे आणि चांगलं मोठी भाजी त्याची. तर थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडंसं लाल तिखट टाकलंय मी, आणि सुहाना मसाला पण टाकून घेऊया याच्यात आपण. सुहाना मसाला पण टाकून घेतलाय आणि एक चमचा काळं तिखट टाकून घेऊया.
जास्त तिखट नाही टाकायचं बरं का.
ते काय एवढं टाकते, थोडंसं वर टाकून.
हां. तुला सांगितलंच आहे दररोजचं, पण ह्याला सांगते आपल्या.
तर चांगला असा मसाला भाजून झालाय बघा. तर आपण ह्याच्यात मुंडकी बाजूला ठेवली, ती मुंडकी टाकून घेऊया ह्याच्यात आपण. चारच मुंडक्या रस्सा करायचा आपल्याला. एक टाकतो की अजून टाक.
5 मुंडक्याचा रस्सा करणे का.
आता या रशातली मुंडकी कोण खात नाही, पण म्हणलं रस्सा कसा चांगला लागायचा म्हणून आता रशात मुंडकी टाकावी लागते ती. आणि आमच्या इकडे गावाकडची पद्धत आहे बरं का आता मासं बनवायची. तुमच्या इकडे कसं कसं बनवते ते काय माहिती नाही आपल्याला.
हां, आम्हाला कमेंट करून सांगा कशी पद्धत आहे तुमच्याकडे करायची मासं.
आता मासं पण तळायचे आहे, पण म्हणलं आधी पहिलं हे गरम गरम मासं तयार करायचं परत खायला.
असंच खायचं द्यायचं आता माणसाला.
असंच खावा.
हे असंच बिना रश्श्यातलं मासं खावा आता.
नाही नाही, ही रशात खायचं.
तर घेऊ का पाणी ओतून आता?
होत की आता. पण बघायची का पाण्याची पण? अरे बा.
तर आता पाणी ओतून घेतलंय मी आता. त्याच्यात आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ.
लय खारट करायचं नाही आपल्याला.
लय टाकून नाही नाही, अर्धा चमचा टाकते. अर्धा चमचा मीठ टाकलंय, कारण आमच्यात लय खरं खात नाही ती.
जास्त मीठ झालं की मग काय खरं नाही मग.
तर थोडीशी घेऊया आपण कोथिंबीर टाकून वरनं. तर घेतली कोथिंबीर टाकून मी आता. त्याला चांगलं गदा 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 शिजू द्यायचं बघा. लय पण नाही बरं का, आता गाळ होत्यात मासं.
तू म्हणली का नाही गदा गदा शिजवायचं, मला ऐकायला गदा गदा हलवायचं सगळं.
नाही, हा मांजरांना पण वास लागलाय आता.
हा, मांजरं घरात ना आली बाहेर इकडं. दूध दूधच म्हणते मासा खायला, म्हणून त्यांना दूध ठेवायला तिकडं आतमध्ये.
काय तर मांजरं पण यायला लागली. तर याला बारीक उकळी यायला लागली, आपण बाहेर काढून घेऊया तर पण आता हे सगळं, नाहीतर गदा गदा उकळी की जाते सगळं त्याच्यावर बघा.
तेल.
बरं, सुक्या माशाची प्रोसेस करून घ्या.
हा, आम्ही आलो तिकडं.
या.
हा, काही इथं.
तर इथं आणलंय चिकन 65. चिकन 65 आहे का?
हा, म्हणजे हा, चिकन 65 म्हणजे त्याला फ्राय मसाला म्हणते ते.
तर आता ही मसाला आहे. हा, तर ही मसाला आपण ह्याच्यात टाकून घेऊया सगळा सगळा. काय
लय नको अगं तसलं का.
सगळं टाकते ते.
काय ते आहे बरं, थोडं टाकूया आता. सासूबाईनं म्हणते त्या टाकायला, त्याच्यामुळे थोडं टाकून घेतलंय. तर ही मसाला आहे बघा, आलं लसूण ह्याचं कुठल्यालं तीच मसाला मी टाकायचं थोडंसं ह्याच्यात ठेवलं या.
हा,
ती पण ह्यात मिक्स करून घेऊया आता. एक चमचा मीठ टाकून घेऊया. एक चमचा मीठ घेतले बघा, थोडंसं टाकून घेऊया अजून.
परत काय असतं? हळद.
हां, थोडीशी हळद टाकून घेतली या. थोडंसं लाल तिखट टाकून घेतलंय. मी मागच्या वेळेस असं केलं होतं कुठल्या तर ताईने मला कमेंट केली होती, ताई तुम्ही लिंबू टाकत नाही, कारण लिंबू आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही लिंबू टाकत नाही.
तिखट पण असतं काय त्यात?
हां, हे लाल पण तिखट टाकलंय थोडंसं आणि काळं तिखट पण थोडं टाकायचं आहे आपल्याला. काळं पण तिखट टाकून घेतलंय मी ह्याच्यात. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं बघा सगळं, म्हणजे मग ह्या माशांना लागतं या. मीठ टाकलंय का मी ह्याच्यात? टाकले.
हा.
असं बघा सगळं मिक्स करून घेते. आणि आता ह्याला पातळ भाजी माशाचं कालवण शिजतंय, तर वर आता ह्याला असं लावून ठेवूया. आणि गावात गेली ती बाजार आणायला, निमार्द आणून दिले, निमार्द आणलं नाही, त्याच्यामुळे गेले ती या. त्यामुळे आता माशात मीठ बीठ सगळा मसाला मुरतोया, तर ही मसाल्याचं मासं असंच ठेवून देऊया आता बाजूला.
हा, आता काय राहिले या?
आता सुहाना मसाला राहिला टाका त्याच्यात.
मग काकी पुढे वाटायच्यात थोडी.
नाही ना, आखी नाही. आता सुहाना मसाला पण टाकून दिले, नाही टाकलं, थोडंसं टाकूया. तिकडं मासं बघा उकळलं ते चांगलं आहे का. बट्या काय आणले तो खायला?
खायला आणलंय की जिलेबी.
जिलबी आणली आहे?
जिलेबी भाई उसने लाया.
हा, छान असा रसा झालाय बघा.
बघा तिकडं मासा, काय माशाच्या वासावर माझं आलं तिकडे तो वस्तू.
तसली शेव आणली.
हा, आता घ्या की तळायला मग मास.
का तुला दम नाही का ना काय?
भूक लागाली माणसाला इकडं वासानं.
भूक लागायला लागली वासानं.
मग
कच्च्या माशाचा पण तुला वास येतोय का?
त्याला चिकन 65 लावले म्हणून वास यायला त्याचा.
होय.
मग आवरून घे की पटापटा. तोच तू घे त्याला पापा गावातनं.
आता तळायचं आहे की ग.
मला झोप येईल तोच तो.
यायली.
हं, झोप यायली.
यायली तर जावा मग झोपा जावा.
माझ्या नावाचं पाच मासं ठेवायचं.
पाच मासं खाते का काय?
तुला दररोजचं माहितीच आहे प्रमाण. ए नाही बाई, पाच मासं खाती का काय खाती?
चला आपण टाकून घेऊया आता मासं याच्यात तेलात.
टाकते का आता?
आणखी मसाला भरते थोडासा. सोडू का?
पोरगं कुठं गेलं? अरे वा वा वा.
एक मोठं टाकू काय?
नको नको.
का?
खायलाच येत नाही माणसाला. उई इधर आ. हा बघा कसलं फक्त तेल कडकडून तापून द्यायचं आहे आणि मग त्याला
कडक झाल्याशिवाय तेल काय मासं तेलातलं
तेलातलं मासं का मासातलं तेल आहे राव.
कारण खाल्ली बाजू भाजली पाहिजे, नाही तर मग असं तुकडं निघतात मग. त्याच्यामुळं व्यवस्थित चांगलं कडक मासं होऊ द्यायचा, मग पलटायचा, म्हणजे मग उलटते चांगलं.
हडे कार तुला काय झालंय आता? असं बघून आला काय तू वाट बघत? हां चला पलटी पलटी पलटी.
चिलाप्या चिलाप्या मासा आहे, चिलाप्या.
चिलाप्या मासा म्हणजे सगळ्यात बारका मासा.
हा चांगला असतो चांगला. चिलापी मासा चांगला लागतो म्हणून चिलापी आणतो, आम्हाला नाही तसलं आवडत.
परत खोबरा मासा पण छान लागतो.
नाही खावट खोबरा नको, खोबरा नको.
खोबरा त्यात मास लय छान लागतो त्याला.
त्या सारं तेलच असते आणि गुळगुळीत असते ते.
अरे तापना तापना म्हणते. आता मासा काढायला चालू केले.
कडक कडक मास,
कडक कडक मासं खायला या.
कुरकुरीत मास.
हा.
तर बघा एक तर घाणा तळून घेतलाय, असंच बघा सगळं मास आपल्याला तळून घ्यायचं.
गप्पे. तर ही बघा, ही आहे शेवटचा घाणा. घाणा म्हणजे शेवटचं मासं राहिलेलं आहे तर तळायचं एवढंसं. तिकडे घेतलं तळून. तिकडं आलं मांजर तोच तो कातनं. काढा आता त्याला.
त्याला घालायची बस आणली.
अर खेकडा आणला काय?
खेकडं दिसते काय तुम्हाला?
मग काय? हा
मासा आहे इथं.
मासा आहे ते होय. अरे बापरे, मला काय माहिती होतं मासा आहे का काय.
तुम्ही असलं पाहिजे की का जाग्यावर करायला टायमिंगला.
असं झालं काय?
म्हणजे काय मी तुम्हाला करून घालायचं काय? चिकन मॅच घालायचं, मटण करून जायचं, मीच मासं घालून घालतो, तुम्हाला कशाला केले?
हा.
हा.
हवा केला आता झणझणीत रसा.
केलाय का?
माशाचा.
म्हणजे पाठ उठायचा होय.
हा.
झणझणीत रसा करून.
सुक मासं केलं ते अजून.
मग सुकं मासं केले. मला काय मासं जमत नाही बरं का. चिकन मटन मी बनवू शकतो, पण माशाचा आपल्याला रेसिपी काय माहित नाही. रेसिपी जर बघितली तरी मी बनवू शकत नाही.
बघा. असं मासं बनवलं ते बघा, कडक कडक. आणि काय पडलं होतं ते?
पण आपण ते आपल्याला काय जमत नाही माशाचा. आपल्याला माशाचा अनुभव
काय पडलं बायाच्या
काय फुटला डोळा फुटलाय.
अजिबात नाही. आणि अनुभव झाला तर मी बनवणार नाही कधी जिंदगीत.
तर बघा आता हे गावाकडचं मास
चिकन मटन मासं बनवणार, गावाकडचं नाही तर गावाकडचं असं कुठलं बी असो, पण मी काय मासं बनवणार नाही कधी.
नसू द्या बनवू.
मी फक्त चिकन मटन स्पेशलिस्ट आहे, म्हणजे गावरान. पण असल्याला काय आपल्याला काय जुळत नाही.
बास कर ग, कशाला तू टाकली?
नाही, करा करा, गरम करा. मला वाटलं खेकडं खायला कुठं आणलं.
हम्म.
बरं चालतंय, ओके.
हम्म. खा.
मग बघ कसं.
खावा आता. बघा काय जर कसं झालंय.
कसं चांगलं म्हणावं तर वाईट म्हणावं तर शिव्या. त्यापेक्षा आपलं चांगलं म्हणलेलं बरं.
खाल्लं बरं.
इकडं बघा, साखरा मशीन बघते <laughs> मंडळी.
मासं आम्ही चुलीवरच केलं होतं, पण गार झाल्यामुळे गरम करायला लागले.
जरा हा गॅसवर गरम नाही, मला थोडा वेळ झाला बाजारात. व्याप लय गावातलं.
साधा आहे बाई तवा.
गावातलं व्याप आज बाजार.
हा, तर चला, आम्ही पण जेवण करून घेतो, तुम्ही घ्या घ्या जेवण करून. आणि आमची माशाची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
कशी वाटली बघा. गावाचा मामा म्हणल्यावर ते असतं व्याप.
आणि कोणी काय काय वेगवेगळे पद्धत सांगते, तर माझी करण्याची पद्धतच अशी आहे, त्याच्यामुळं काय बदल नाही त्याच्यात.
साधी साधी
तर तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार म्हणजे काय काय टाकू शकता त्याच्यात.
साध्या पद्धतीने एक नंबर मामा. आम्ही नाही टाक.
हा, आम्ही काय लय टाकत नाही.
आम्ही मसाले वापरत नाही.
हा, साध्या सोप्या पद्धतीने मासे केलं ते. तर चला, बाय.